Hello friends, good afternoon. काय चाललं आहे सगळ्यांचं? मी आहे कंपनीमध्ये आणि दोन मशीनमध्ये जरा प्रॉब्लेम आला आहे म्हणून बसली आहे मी. हे बघा, ही एक मशीन आहे आणि ही ती वाली मशीन जी मी चालवत होते. माहीत नाही काहीतरी झाले ह्याच्यामध्ये, मशीनमध्ये. तर आता बनवायला येतील तेव्हा बघूया काय होते. आणि झाले सगळ्यांचे जेवण वगैरे? जेवण काय, तेव्हा चायचा टाईम झाला असेल, 4 म्हणजे सगळ्यांचा चाय झाला असेल ना, 4 वाजले. मी तर चहा नाही पित, म्हणजे कधीतरी चहा पिते, ते पण सकाळी. तर विचार केला की आता म्हणजे असा फ्री टाईम आहे ना, म्हणून थोडासा एक ब्लॉग बनवून टाकते यूट्यूबवरती. इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती व्हिडिओ बनवून टाकेल मी. यूट्यूबवरती पण एक व्हिडिओ आता अपलोड करणार आहे मी, शॉर्ट व्हिडिओ. तर तुम्ही असंच मला सपोर्ट करत राहा, ठीक आहे. माझी मेहंदी बघा. आणि जेवढं होईल तेवढं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ठीक आहे, चला बाय बाय, टेक केअर.